Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. एस.टी.मध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या पर्समधील दागिने चोरणाऱ्या महिलेस अटक. सौ सुशीला विष्णू चौगुले, राहणार उंबरवाडी, महागाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5:15 ते 5:30च्या दरम्यान मध्यवर्ती बसस्थानक कोल्हापूर येथे गडहिंग्लज जाणाऱ्या एस.टी. बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीत फिर्यादी यांच्या खांद्यास अडकवलेली पर्सची चेन काढून त्यामधून 140 ग्रॅमचे सोन्याचे दागिने चोरलेबाबत शाहूपुरी पोलीस ठाणे येथे 27 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी रवींद्र कळमकर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील व सागर माने यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. नमूद तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिकदृष्ट्या व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन तपास करीत असताना सदरचा गुन्हा इचलकरंजी येथील एका महिला आरोपीने केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने नमूद पथकाने बुधवार 14 ऑगस्ट 2024 रोजी सदर महिलेच्या उपलब्ध पत्त्यावर तिचा शोध घेऊन ताब्यात घेऊन तिचेकडे सखोल तपास केला असता तिने सदर गुन्ह्याची कबुली दिली. तिच्याकडून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेले 140 ग्रॅम वजनाचे 7,25,160 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. सदर महिलेस मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता शाहूपुरी पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे, पोलीस अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील, सागर माने, संजय कुंभार, सुशील पाटील, परशुराम गुजरे तसेच शाहूपूर पोलीस ठाण्याकडील आसिफ कलायगार तसेच अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक शाखा कोल्हापूरकडील महिला सहाय्यक फौजदार सायली कुलकर्णी, प्रज्ञा पाटील व धनश्री पाटील यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.